हे जे भाजपकडे जे आता वॉशिंग मशीन आहे की काँग्रेस राष्ट्रवादीमधले शिवसेनेमधले पकडायचे, वॉशिंग मशीनमध्ये घालायचे, पवित्र करायचे आणि तिकडे मोठ्या पदावर त्यांच्या पक्षात सरकारमध्ये पद द्यायचे.
हं.
तुम्हाला काही ऑफर आले असेल की?
हो, मला काही त्यांनी जवळच्या लोकांनी विचारलं होतं, म्हणजे मला असं सूचनात्मक केलं होतं की तुला काँग्रेसमध्ये मोठं केलं जात नाही, तुझी कॅलिबर असून.
हं. हं.
भाजपचे एक मोठे नेते माझ्याशी त्यांनी चर्चा केली होती, पण मी म्हटलं मी याच्या विचारसरणीत वाढलेलो आहे की मला असा निर्णय घेता येणार.
हं.
तुम्ही तुमची भूमिका धर्माच्या बाबतीत बदला, आपण वेगळा विचार करू, पण माझ्या भूमिकेपासून मी दूर जाणार नाही.
हं. हं. हं.
त्यांनी प्रयत्न करून बघितला होता, नाही असं नाही आहे, पण मी तितकाच ठाम राहिलो.
बरं. बरं. काही लाल गाजर दाखवलं असेल ना तुम्हाला?
नाही, बाकी काही नाही, पण प्राथमिक चर्चा त्यांनी केली होती. हां,
अच्छा, म्हणजे तुम्ही ते म्हणजे सुरुवातीलाच नकार दिल्यामुळे पुढे ऑफरचा विषय झाला नाही.
पण आता कसं झालेलं आहे की आता हे किती जरी खरं असलं तरी माझे कॉलेजमधले मित्र, व्यावसायिक मित्र, अनेक लोक मला सांगतात की तू तुझ्या पक्षामध्ये सडत चाललेलं आहे. स्पष्ट बोलतो, तुला ज्या तऱ्हेने पक्षाने उचलून धरायला पाहिजे ते केलेलं नाही, तर तू पक्ष सोड.
हो.
अनेक लोक आज मला सांगतायत,
हं.
पण मी अजूनही पक्ष सोडलेला नाही. मी त्या विचार मी सुरुवातीलाच म्हटलं की मी विचारसरणीला बांधील आहे, मी सत्तेला बांध सत्तेला बांधील असतो तर मी कधीच सोडली असती काँग्रेस.
हं. बरोबर. मग मला सांगा, हे काँग्रेसमध्ये काय हा प्रॉब्लेम आहे? म्हणजे खरंच म्हणजे जे चांगले लोक आहेत, गुणवान लोक आहेत, ज्यांच्यामध्ये क्षमता आहे, अं, त्यांना सडवलं जातं. आणि आता आपण भले भाजपवर टीका कर, मी मगाशी बोललो की बाबा जे गावोगावचे उडान टप्पू आहेत, टेंडर माफी आहेत, यांना भाजपमध्ये कार्यकर्ता बनवलं जाते. म्हणजे हे जरी मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये होत असलं तरी काँग्रेसच्या काळात हे काँग्रेसच्याच काळात सुरू झालं नाही, थोडं थोडं का होईना.
मला ह्याचं मी थोडंसं उत्तर वेगळं देईन.
हं.
कसं झालेलं आहे की याला सगळ्यात पहिलं मी जबाबदार धरीन सुशिक्षित समाजाला.
अच्छा.
सुशिक्षित समाज हा राजकीय लोकांवर फक्त टीका करतो, स्वतः राजकारणात येत नाही.
हं.
अनेक लोक मला म्हणतात की अहो तुमच्या एवढ्या डिग्री आहेत, तुम्ही एवढ्या परदेशात वाढलात, शिकलात, मग तुम्ही या राजकारणासारख्या गलिच्छ व्यवसायात किंवा त्या क्षेत्रात का आलात?
हं. बरोबर.
पण प्रत्येकजण जर असं म्हणत राहिला आणि सुशिक्षित सांस्कृतिक लोक, कल्चर्ड लोक राजकारणापासून जर दूर राहिले तर जो व्हॅक्यूम तयार होणार आहे तो हे असे गुंड मवाली टेंडरवाले कॉन्ट्रॅक्टर जे तुम्ही म्हणताय असे भरून काढतील.
हं. हं.